नांदेड जिल्ह्याच्या मुदखेड तालुक्यातील मौजे कामळज शेत सर्वे नंबर एकशे अठरा आणि एकशे एकोणचाळीस या शासकीय गायरान आणि खाजगी जमिनीमधनं मुरुम गौण खनिजाची चोरी होतीये. Messrs Neogen Biotech Private Limited company नाशिकसह शेतजमीन ताबेदार यांच्याकडनं महसूल अधिकारी यांच्या मदतीनं हजारो ब्रास मुरुमाची चोरी होतीये. त्यामुळे शासकीय महसुलाची बुडवणूक होतीये. या चालू असलेल्या मुरुम उत्खनन प्रकरणी चौकशी करून संबंधितांवरती कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात यावा, यासाठी दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तहसील कार्यालय इथे निवेदन देण्यात आलंय. यावरती कारवाईसह गुन्हे दाखल न झाल्यास अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आमरण उपोषण करण्यात येणार आहे, असा इशारा माहिती संरक्षण समिती जिल्हा मुख्य उपाध्यक्ष नांदेड विनोद शंकरराव क्षीरसागर यांनी दिला आहे. मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.